नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणी पोरं या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो पाहू शकता आता कोकणामध्ये जोरदार पावसाचं आगमन सुद्धा झालंय. आता गेले 3-4 दिवस सलग पाऊसच लागतोय आणि आता मी चाललोय जाकादेवीमध्ये MSITचा कोर्स करतोय, तर तिथे चाललोय मी. आणि मित्रांनो एवढा पाऊस लागतोय की कोकणामध्ये मी रस्त्या रस्त्याला पाणी आलंय पूर्ण आणि एवढी झडप मारते की छत्री सुद्धा कंट्रोल होत नाही. मी आता स्टॉपवर चाललोय, तुम्हाला मी आता दाखवतो पाऊस किती लागतोय आणि पूर्ण दले वगैरे भरले आहेत कोकणामध्ये. आणि आपला स्वराज इथे गेलाय, पुण्यामध्ये गेलाय, तर मामासोबत गेलाय तो आंबे विकण्यासाठी. आणि तुम्हाला दाखवतो कोकणामध्ये किती जोरदार प्रमाणात पाऊस लागतोय तो. तर मित्रांनो व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. समोर पाहू शकताय तुम्ही हे आता दले वगैरे पूर्ण भरलेत आता, हे बघा समोर. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, समोर सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आणि पूर्ण रस्त्याला वगैरे पाणी आलंय. तर बघा समोर पाहू शकताय पूर्ण दले पॅक झालेत. म्हणजे आता जेव्हा लावणीची टायमिंग असतो तसा आता पाऊस पडायला लागलाय आणि आताचा मे महिना सुद्धा चालू आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. हा बघा. आणि आता मित्रांनो आपण जास्त थांबूया नको, सरळ जाऊया स्टॉपच्या दिशेने. मित्रांनो पाहू शकताय बघा किती पाणी भरलंय कातलावरती, समोर तुम्ही पाहू शकताय. हा बघा पाऊस किती लागतोय कोकणामध्ये. सध्या रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि पाहू शकताय तुम्ही पाऊस किती जोरदार मोठ्या प्रमाणामध्ये लागतोय, दले वगैरे भरलेत. आणि आपण आता जाऊया स्टॉपच्या दिशेने. मंडळी आताच 2 मिनिटापूर्वी पाऊस थांबलाय आणि इकडचं वातावरण पाहू शकताय तुम्ही स्टॉप जवळचं. आणि इकडे पूर्ण पाणी तुडुंब भरलंय हे बघा. आणि आता आपण STची वाट बघूया. आणि आता सुंदर नजारा वाटतोय आणि त्या साईडला बघू शकताय तुम्ही दले वगैरे भरले. आता मी जाकादेवीमध्ये सुद्धा आलोय आणि आता आपण जाऊया MSITच्या दिशेने. तर जाऊया, आपले MSIT Khalgaon रोडच्या इकडे आहे, तर जाऊया आपण. तर मंडळी हे जाकादेवी मंदिर पाहू शकताय तुम्ही, सुंदर नजारा वाटतोय. आणि आता थोड्याच वेळापूर्वी पाऊस सुद्धा पडून गेलाय, आता सुद्धा पडतोय पण कमी आहे. तर मित्रांनो पाहू शकताय हा समोरून आलेला खालगाव रोड आणि इकडे खाली खालगाव. आणि आता आपण जाऊया MSIT मध्ये.
तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, हे समोर दिसते ते जाकादेवी हायस्कूल, हे बघा. आणि आपल्याला समोर जायचं आहे, इथे जवळच आहे MSIT. तर जाऊया आपण चालत चालत. आणि हे समोर जे बोर्ड दिसते ते MSITचंच आहे. इथे शाळेतल्या मुलांसाठी ते लावलेलं होतं. आणि तर मंडळी पाहू शकताय तुम्ही, समोर ही आपली दिसणारी MSIT वर्ग. इकडून जो रस्ता येतो जाकादेवी साईडून, हा बघा. आणि आपल्या इकडे हायस्कूल आहे, हायस्कूलच्या शेजारीच आहे.
मित्रांनो, मी MSITचा कोर्स करून आलोय आता. आणि आता येताना सुद्धा नशीब नाही तर पाऊस सुरूच आहे. म्हणजे मी गेलो ना तिथपासून जरा थोडा थांबला होता, नंतर तिथपासून जो पाऊस लागतोय ना तो अजून चालूच आहे. आणि मित्रांनो अजून एक सांगायचं आहे की का म्हणजे 3-4 दिवस पाऊसच लागतोय. तर आमची काल पोरं आयुष वगैरे काल गेले होते कुर्ल्यांसाठी खेकडे पकडायला. म्हणजे आता पहिलं जे पावसाचं नदीला पाणी येतं आणि त्याच्यावरती खेकड्या पाण्यातून रात्रीच्या फिरत असतात. तर बॅटरीवरती त्यांनी कुर्ल्या मला वाटतं 35 एक काहीतरी पकडलं आहे आणि त्याचा मी फोटो मी दाखवीन स्क्रीनवरती, तुम्ही नक्की बघा. आणि मित्रांनो आता आम्ही चालतोय आणि तुम्हाला आता मी पाणी वगैरे दाखवतो किती एकदम भरलंय तुडुंब ते. तर मित्रांनो पाहू शकता मी तिकडून आलो चालत स्टॉपवरून आणि हे पाणी बघा कसं वाहतंय, हे बघा. या साईडला सुद्धा तिकडे ते फुलच भरलंय आणि इकडून या मोरव्यातून बाहेर आलंय. हे बघा किती भरलंय ते पूर्ण पाहू शकता. आणि पाऊस सुरूच आहे, मला वाटतं 3-4 दिवस पाऊस जोरदार लागतोय. हे बघा पूर्ण कातलावरती पाणी. आणि आमच्या इकडच्या ज्या नद्या आहेत त्यांना सुद्धा मोठे मोठे हौर आलेत, पोरं सुद्धा गेली होती पाहायला. हे बघा कसलं एकदम भारी वाटतंय. आणि मी म्हटलं आज की पाऊस सुद्धा जोरदार लागला, म्हटलं व्हिडिओ करायचं म्हटलं. हे बघा आणि हे खड्डे झालेत. हे बघा इथे तेवढ्या मध्ये तेवढ्याच आहे, बाकी रस्ता चांगला आहे. आणि मित्रांनो पाऊस एवढा वाऱ्यावरती लागतोय की छत्री सुद्धा कंट्रोल होत नाही. हे बघा पूर्ण पाणी तुडुंब भरलंय आणि समोर जे मोठे मोठे दळे दिसत आहेत ते सुद्धा पूर्ण भरलेले आहेत.
हे बघा मित्रांनो, हे जे समोर जे दले दिसतात ना, ते बघा किती पूर्ण भरलेत. थांबा झूम करून दाखवतो. हे बघा पूर्ण भरलेत. हे आपल्या कोकणी वैभवचे दले आहेत, म्हणजेच आपल्या वाडीतील यूट्यूबर मी कोकणी वैभव याची ही जमीन आहे सर्व संपूर्ण. ह्या साईडला सुद्धा पाहू शकताय तुम्ही. आणि मित्रांनो आपण पण आता जाऊया घरी.
मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा आणि आपल्या कोकणी पोरं या यूट्यूब चॅनलवरती कोण नवीन असेल आणि like आणि subscribe करायला विसरू नका. आणि मित्रांनो ही जरा व्हिडिओ लेट आले आणि अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ टाकण्याचा उद्देश होता की कोकणात किती जोरदार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे, या व्हिडिओमार्फत उद्देश होता. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत गुड बाय.